आई गं बाई.
उतरा, शिशीवरून खाली उतरा. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. कमेंट करा, लाईक करा. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. उतरा, शिशीवरून खाली उतरा. कमेंट करा, लाईक करा. स्वागत आहे ज्योतिताई लाईव्हवर. झाले का जेवण? हो, माझे पण जेवण झाले बरं का. तुमचे झाले का? काय करताय? काय नाही करत आहे. बसली बाहेर झाडाखाली सावलीला. ये मका पसरवून दिले, वाळत घालेले. ते कुत्रे ना असे पांगवते. कुत्रे खेळाते त्याच्यावर. तर मग बसली इथे येऊन बाहेर झाडाखाली. मका पण वाळती आणि ते लई कुत्रे ताण देते, त्याच्यावर पळत हिंडते. बारीक बारीक पिल्ल आहे कुत्रीचे, ते त्याच्यावर उड्या मारते. मग बसली बाहेर येऊन, म्हटलं लाईव्ह तरी चालू करू थोडा. हो का, जेवण झालं? हो, मी पण आता जेवण केलं, बाहेर येऊन बसली आता. वातावरण पण खराबच आहे, पण थोडं ऊन पडत, काही सावली येते काही. दिली मका पसरून, वाळत घालून दिली. कालच्यापेक्षा आज वातावरण बरं आहे. काल जास्त आभाट होतं. उतरा, शिशीवरून खाली उतरा. कमेंट करा, लाईक करा, बोला. वरचे लाईक करा. <laughs> ते वरची उतरतीच नाही खाली, तर काय लाईक करतील? खालीच नाही उतरती.
तुमचे आवरले का शेतातले काम? ज्योतिताई हसते. शेतातले काम आवरले का ज्योतिताई? भोंगा लावून उतरा खाली. वर गणपती दादाचे ना? हो, गणपती दादाचे ओळखलं मी. दुपारचे मावशी दिस गेली आता रेल्वे, आता नाही करणार खरखर. ते रेल्वे गेली का तेवढ्या टायमात रेंज तोडते ती, त्याच्यामुळं खरखर करत असेल. रेल्वे जाताना ती डायरेक्ट कनेक्शनच तोडून टाकते ती रेल्वे. हो दादा, जेवण झाले का? हो गणपती दादा, जेवण झाले का? मी पण विचारलं ना. नितीन दादा, नितीन दादा. काही कळालं नाही. गणपती दादा आहे ना ते तर. हो का ताई? पहिली कमेंट आहे. हो का? पहिली कमेंट आहे कोणाची हो ताई? वरती आलेली का? नाही ना, मला तर काही दिसली नाही. नितीन दादा आहे का ते? गणपती दादा होते ना? वरती गेली गेली का मग कमेंट? मला काही दिसली नाही बरं का. नाही आहे पण याच्यामध्ये दिसलीच नाही. हॅक झाली वाटतं. रेल्वे गेली का ते दिसत नाही बरोबर. ताई, मला तुमचे व्हिडिओ खरंच आवडतात. हो का? मी काय असेच टाकते काहीतरी हे करून, एवढे काही जसे आले समोर तसे टाकून देत राहते. कारण तुम्ही सुनांचे व्हिडिओ टाकता. <laughs> हा ना, सुनांचं आहेच आता, जे आपल्या समोर आहे तेच टाकतो आपण, दुसरं काय दुसऱ्यांचं नाही टाकते. पण आजूबाजूला नातेवाईकांमध्ये घडतं तेच टाकीते. <laughs> पण ते खरं नाही ना आवडत लोकांना ताई. खरं कोणालाच आवडत नाही, खोटं आवडतं आजकाल सगळं. काहींना आवडतं, काहींना नाही आवडत. काहींना खूप त्रास होतो त्या व्हिडिओचा. ज्यांना जसं वागायचं राहतं ना त्यांनाच त्रास होतो. ज्यांना समजून घ्यायचं राहतं, नाही गड्या आपण असं नाही वागायला पाहिजे, त्यांना नाही होत ते त्रास. आजकाल सासू सासरे सपोर्ट करत नाहीत, पण पण तुम्ही तुमच्या सुनासोबत बनवतात. <laughs> हां. गणपती दादा बोला. गणपती दादा गेले, एक कमेंट करून निघून गेले. आपले रितेश दादा आले. स्वागत आहे रितेश दादाचं लाईव्हवर. स्वागत आहे, स्वागत आहे. रितेश दादा आले. मी जरा बाहेर बसले ना, मला ते पटकन ओळखायला नाही येते ते उन्हामध्ये असं. रामकृष्ण हरी रितेश दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. काय रितेश दादा नुसते हसू राहिले. बोला रितेश दादा बोला. जेवण झालं का? हो मग रितेश दादा सगळ्यांना सपोर्ट करता बरं का. तुम्ही पण त्यांचे व्हिडिओ बघत जा, म्हणजे त्यांना पण म्हणजे लक्षात राहील बा आपले आजी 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 आजी. <laughs> सपोर्ट करता ते. हो घ्या, प्रत्येक लाईव्हवर असतात. हो, प्रत्येकाच्या लाईव्हवर असतात ते बरं का. मी काही रोज नाही घेत आता, एखाद्या दिवशी घेते काहीतरी. वेळ नव्हता मला, थोडं काम पण चालू होतं माझंवालं. रितेश दादा, तुमचे चॅनल आहे का? हो आहे ना, त्यांचे चॅनल आहे ना. रितेश दादाचे चॅनल आहे ना. आमच्या व्हिडिओ खाली कमेंट केलेली असती ना ज्योतिताई, तर ते ते कमेंटला हे केलं का दिसून जाईल त्यांचं चॅनल तुम्हाला पण. ते कमेंट ओपन करायची. राधे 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 राधे. सपोर्टिंग केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद रितेश दादा. राधे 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 राधे. धन्यवाद रितेश दादा. मी पाहते मग कमेंट पण करते. हो, माझ्या त्या व्हिडिओच्या खाली कमेंट केलेले असते ना त्यांनी, तर ते ओपन करायचं, बरोबर दिसते आपल्याला व्हिडिओ त्यांचे. तेव्हा त्यांना हे सबस्क्राईब करून टाकायचे, ते पण करतील. और आजी कैसे हो? ठीक आहे, एकदम मस्त आहे बरं का रितेश दादा, एकदम मस्त आहे दादा. मी बोललेले तुमच्यासोबत.
हो ना, रितेश दादानी ज्योतिताईंना काहीच उत्तर नाही दिलं. तब्येत कशी आहे? हो, एकदम चांगली आहे बरं का. कामं चालू आहे, एकदम कडक कडक कामं चालू आहे शेतातले, काही घरातले आवरायचे, तेव्हा तब्येत चांगलीच ठेवावं लागणार आहे. हो, बोला बोला ज्योतिताई, बोला आता. अरे ते साधन सांगा ताई आता. उतरा, शिशीवरून खाली उतरा. शुभ दुपार, रामकृष्ण हरी. हो ना, कामं चालू आहे ना. तेच तर कामं चालूच राहतं. मी आताच बसली, मग जेवण केलं. म्हटलं बसले तर थोड्या वेळ घेऊ लाईव्ह आपण आता. ऊस बांधणी चालू आहे शेतात. हो का? हम्म, हम्म, हम्म. म्हणजे ते असं बांधायचं का उभा ऊस, ते आडवा पडतो म्हणून का? रितेश दादांनी सपोर्टिंग पाठवली. सपोर्टिंग पाठवल्याबद्दल धन्यवाद रितेश दादा, धन्यवाद. कसे आहात तुम्ही ज्योतिताई? अरे देवा, <laughs> गेले वाटतं ज्योतिताई, गेले वाटतं. हाय, ही आली प्रांजू आली आता. मावशी कशा आहात? तालुका मावशी, अलका मावशी का तालुका मावशी काय? कमेंट चुकली वाटतं प्राजूची. <laughs> जाऊ दे जाऊ दे, होतं ते असं जातं, बटन दाबलं जातं. अहो राजी खाना हुआ क्या? हो रितेश दादा, जेवण झालं बरं का, आता जेवण झालं आणि मग घेऊन बसले. कशी आहे सांगते मावशी, तू काय विसरली बाई अलका मावशी मला मुलीला विसरली. हो, कशी काय विसरल प्राजू? मला मी तुझ्या व्हिडिओला कमेंट केलेले असते बघ सगळ्या व्हिडिओला. फक्त लाईव्हला यायला वेळ नाही भेटत मला. घरातलं थोडं म्हणजे लाईव्हचं टायमिंग चुकून जातो ना मी. घरातलं उन्हाळी वाळवण ते चालू होतं ना माझं, मग चुकून जातो टायमिंग. आता ते वेळेच्या वेळेला करावं लागतं ना, मोबाईल घेऊन नाही बसता येत ना आपल्याला. अरे कमी वेळेत माणूस घेतो मोबाईल हातामध्ये. बाकी व्हिडिओ बघते मी वेळेवर बरोबर. नाही सकाळी वेळ भेटला तर संध्याकाळी होत नाही. बघते मी सगळ्यांची व्हिडिओला कमेंट असते माझी व्हिडिओला, प्रत्येकाच्या व्हिडिओला कमेंट लाईक असते.
फक्त लाईव्हला नाही भेटलं मला. मी पण लाईव्ह घेतली नव्हती बघ, 10-15 दिवस होत आले. त्या दिवशी घेतली एक 4-5 दिवस झाले तेव्हा एक दिवस घेतली ना आज घेतली. मैंने आपको बहुत याद किया, परंतु वेळ ना भेटल्यामुळे तुम्हाला वेळ नाही देता आला. हो. ते बस उन्हाळी वाळवणीचं कसं राहतं, बनवायला घेतलं म्हणजे ते पूर्ण करावं लागतं ना. आणि थोडं डाळी बिळी निसायचं काम चालू होतं माझंवालं. त्याच्यामुळं नाही मी लाईव्हला कोणाच्याच लाईव्हला गेली नाही. रितेश दादांनी सपोर्टिंग पाठवले एमोजी. सपोर्टिंग पाठवल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद रितेश दादा. राजू, जेवण झालं का? राजून पण पाठवले सपोर्टिंग, पण सपोर्टिंग पाठवल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. म्हटलं थोडासा की ना आज बसली मी थोडं मका वाळत टाकली ना, तर ते कुत्रेले ताण देत होते. मग बसली इथं, म्हटलं इथं बसलं का कुत्रे पण जातील, लक्ष राहील आपलं. थोड्या वेळ रिकामं बसायचं तर घेऊ थोडीशी लाईव्ह. प्राजूनी पाठवलं श्रीराम श्रीकृष्ण आय नम. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. प्राजू धन्यवाद. आज शेतात नाही? नाही, आज शेतात काही काम नाही बरं का. मका काढली, वाळत टाकून दिली. प्राजूनी सपोर्टिंग पाठवल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद प्राजू. रितेश दादा धन्यवाद, धन्यवाद. राधे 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 राधे. धन्यवाद रितेश दादा सपोर्टिंग पाठवल्याबद्दल. धन्यवाद इमोजी पाठवल्याबद्दल रितेश दादा धन्यवाद. प्राजू, जेवण झालं का? धन्यवाद प्राजू सपोर्टिंग पाठवल्याबद्दल. उतरा लाईव्हवरून खाली, सीसीवरून खाली उतरा, कमेंट करा, लाईक करा, बोला काहीतरी. रितेश दादा काय हो, डोक्याला हात लावला. धन्यवाद सपोर्टिंग पाठवल्याबद्दल. धन्यवाद रितेश दादा हसते. धन्यवाद रितेश दादा सपोर्टिंग पाठवल्याबद्दल. राधे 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 राधे. धन्यवाद, धन्यवाद.
उतरा, शिशीवरून खाली उतरा, कमेंट करा. क्या कैसे सब लोग चुप चुप के देख रहे. हां, काय आता त्यांना नसल बोलावं वाटत मावशी संग, आजी संग. चोरून चोरून पाहता येते. उतरा. राधे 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 राधे. नाही ना, सीसीवरून खाली नाही येते ते. कविता माऊली ना यात्रेला गेलेलं आहे रे तस दादा. नर्मदा परिक्रमा करायला गेलेले आहे, त्या 4 तारखेला येणार आहे आता घरी. हो, त्यांची लाईव्ह असते ना, कधी कधी घेतात त्या वेळ मिळाल्यावर त्यांना. ते 13-14 दिवसासाठी गेलेले आहे त्या बाहेर नर्मदा परिक्रमा करायला. तर 4 तारखेला रिटर्न होणार आहे आता ते. कधी ते म्हणजे त्यांच्या लाईव्हचं टायमिंग नाही, रात्रीचं नाही वाटतं कारण जास्त मी पण नाही गेले अजून त्यांच्या लाईव्हवर, पण असं नंतर दिसती मला ती लाईव्ह. हां, वेळेत नाही पण ती लाईव्ह असं जेव्हा त्यांना वेळ भेटेल तेव्हा घेता येते. काही प्रवास सारखा चालूच असतो गाडीमध्ये, त्याच्यामुळे ते काही वेळेवर नाही घेत वाटतं लाईव्ह. उतरा, शिशीवरून खाली उतरा. शुभ दुपार, रामकृष्ण हरी. कमेंट करा, लाईक करा. हो, प्रवासात असताना ते. रितेश दादांनी सपोर्टिंग पाठवल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. सपोर्टिंग पाठवले रितेश दादा.
उतरा, शिशीवरून खाली उतरा. शुभ दुपार, रामकृष्ण हरी. उतरा, शिशीवरून खाली उतरा. तुमच्या घरापासून ट्रेन जवळ आहे का? हो, स्टेशन जवळ आहे आमच्या घरापासून. स्टेशन नाही घरापासून जवळ, स्टेशन लांब आहे, पण इथून रेल्वे आहे, रेल्वे. गाड्या जाता इथून. रेल्वे जवळ आहे. मधून मधून आवाज येतो. हो, आवाज येतो ना मग ते जाता ना इथूनच गाड्या. ते गाड्या गेल्या मग इथूनच आवाज येतो. रेल्वे पटरी आहे. हो, रेल्वे पटरी जवळच. धन्यवाद रितेश दादा सपोर्टिंग पाठवल्याबद्दल. रितेश दादांनी राधे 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 सपोर्टिंग पाठवल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. रितेश दादा खूप खूप धन्यवाद. पपकन पाठवले. हे काय आजीने भरपूर वाळत घातले काढून. <laughs> हो. मकाच वाळत टाकली. काल काढली मशीननी, आज वाळत टाकून दिली. बरं झालं पण थोडंफार ऊन पडलं, नाही तर ते गार गार लागले असते खूप. कालचं वातावरण खूप खराब होतं. पाऊस चालू आहे का? नाही नाही, पाऊस बिऊस नाही बरं का. काल वातावरण झालं होतं पण पाऊस नाही. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. उतरा, शिशीवरून खाली उतरा, कमेंट करा, लाईक करा, बोला. रितेश दादांनी एवढं मोठं इंग्लिशमध्ये लिहून पाठवलं, ते काय करू मी आता त्याचंवालं? लोणचं करू का त्याचं? त्याला मला काही वाचताच येणार नाही रितेश दादा.
मावशी, अच्छा माऊली, आता प्रस्थान घेतो, पुन्हा भेटूया, ऑफिसमध्ये आहे. हो हो, चालेल चालेल रितेश दादा, चालेल चालेल. मी पण आता लाईव्ह बंदच करतेय. ट्रॅक्टर येतोय माझ्याकडं पण, मका भरायची मला पण ट्रॅक्टरमध्ये. मी पण बंदच करणार आहे आता लाईव्ह. तुम्हाला फीडबॅक दिला आहे. हो का? धन्यवाद. तुम्ही आई कोणत्या तालुक्यात राहतात? आम्ही निफाड तालुक्यात राहतो, नाशिक जिल्हा, निफाडजवळच राहतो. धन्यवाद. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. चला, आता माझ्याकडे पण ट्रॅक्टर आलंय, मका भरायची मला पण ट्रॅक्टरमध्ये. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. एकदम बरोबर, एकदम बरोबर. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? एकदम बरोबर. एकदम बरोबर बोलला दादा तुम्ही. नाही, कोण आहे दादा? कोण आहे? ताई वाटतं. डीपी तर ताईचा दिसतोय. एकदम माझ्या मनासारखी बोलली ताई आहे का दादा आहे, डीपी दिसतोय. माझं सगळं आयुष्य तुम्हाला भेटो. तेथे रेल्वे आहे का? हो हो, रेल्वे स्टेशन म्हणजे रेल्वे स्टेशन थोडं लांब आहे, 1-1.5 किलोमीटर. पण इथून रेल्वे जाते बस, पटरीजवळ राहतो आम्ही. ट्रॅक्टर आला साहेब ताई. हो हो, ट्रॅक्टर आला ना, ते मका भरायची. मार्केटला मका पाठवायची. वातावरण खराब आहे ना, मग घरी कवर झाकपाक करत बसणार आहे आपण. भरून घेऊ म्हटलं, मुलगा आलाय ट्रॅक्टर घेऊन, भरून घेऊ म्हटलं आता. ट्रॅक्टर आपला नाही आहे, पाहुण्यांचा आहे. पण मुलाने आणलाय पाहुण्यांकडून. म्हटलं घेऊ भरून आता, उन्हाचंच भरावं लागेल आता ते.
बरं आहे, घ्या भरून. हो हो ताई, चालतंय. चला, करते मी लाईव्ह बंद. शुभ दुपार, रामकृष्ण हरी.